एकही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही, ऐतिहासिक निर्णय. होय, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्यामार्फत शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. गौण खनिज राज्यात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या अतिवृष्टीमुळे शेतातून माती वाहून गेल्याने अशी शेतजमीन लागवडीयोग्य व सुपीक करण्यासाठी स्वामित्व माफ करण्यात आलेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता शासन परिपत्रक पाहूया. तर राज्यात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमीन खरवडल्या खचल्यामुळे आणि नदीपात्रात प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाते. तसेच शेतजमिनीचा सुपीक स्तर नैसर्गिक आपत्तीत वाहून गेल्याने अशा शेतजमिनी नापीक होऊन पडीक होतात. अशा नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनी लागवडीयोग्य व सुपीक करण्यासाठी त्यांना गौण खनिज सहज उपलब्ध होण्यासाठी संदर्भाहीन क्रमांक 2 येथील 30/8/2019च्या शासन निर्णयान्वये मुख्यत्वे माती, गाळ तसेच मुरूम, कंकर या गौण खनिजांच्या वापराकरिता स्वामित्व आकारणीतून देण्यात आलेल्या सुटीबाबतचा काटेकोरपणे अंमलबजावणी क्षेत्रीय यंत्रणांनी करावी. शेतकऱ्यांना याचा लाभ व्हावा याकरता संबंधित तहसीलदार यांनी कृषी विभागाशी समन्वय ठेवावा, जेणेकरून एकही आपत्तीग्रस्त शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. सदर शासन परिपत्रकाची काटेकोर अंमलबजावणी करण्यासाठी अधीनस्थ क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्याची कारवाई संबंधित जिल्हाधिकारी यांनी करावी. तसेच शेतकऱ्यांना इतर विविध योजनांतर्गत माती व गाळ विना स्वामित्व उपलब्ध करून देण्याबाबतच्या इतर शासन निर्णयाची देखील अंमलबजावणी करावी, असे परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेले आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.